महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाज सुरू केला आणि त्याद्वारे संपूर्ण ब्राह्मण पुरोहितशाही नष्ट केली. त्याच्यासाठी त्यांनी आधार केला शिवजयंतीचा. त्यांनी शिवोत्सव सुरू केले. त्यांनी ब्राह्मण पुरोहितशाही बंद केल्यामुळे ब्राह्मणांना खायचे खायचे वांदे आले आणि त्यांनी गणेशोत्सव सुरू केला. तो हा गणेशोत्सव केवळ ब्राह्मण हितासाठी होता. नमो बुद्धाय. मी भीमपुत्र टेक्सास गायकवाड. खास करून मी हा जो विषय मांडत आहे तो सर्वांनी शांतरीतीने ऐकून घेतला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आज जिकडं तिकडं गणेशोत्सवाने थैमान मांडलेलं आहे आणि त्या दृष्टीने ब्राह्मणवाद, टिळक कपट हे यशस्वी झालेलं दिसत आहे. गणेशोत्सव टिळकाने का सुरू केला याचाही विचार केला पाहिजे. तर टिळक हे असंतोषाचे जनक म्हटले जातात, पण ते भारतीय स्वातंत्र्याचे नाही बरं का, ते ब्राह्मण असंतोषाचे ते जनक आहेत. ब्राह्मण असंतोष होते म्हणून त्यांनी सगळा लढा उभा केला. म्हणजे देशभक्तीच्या नावाखाली सुद्धा ब्राह्मण हिताशिवाय त्यांना काही दिसलंच नाही. कारण की टिळक काय म्हणायचे की शूद्रांना मतदानाचा अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, निवडून येण्याचा अधिकार नाही, तेली तांबोळी संसदेत जाऊन काय नांगर हाकणार आहेत? म्हणजे फक्त ब्राह्मणांनाच हक्क पाहिजे शिकण्याचा, ब्राह्मणांनाच मतदानाचा अधिकार पाहिजे, ब्राह्मणांनाच निवडून येण्याचा अधिकार पाहिजे असा मानणारा, असा हीन विचारसरणी मानणारा हा टिळक. त्याला छत्रपती शिवरायाबद्दल काडीचंही प्रेम नव्हतं, उलटा राग होता. त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी शाहू महाराजांना तुम्ही शूद्र आहात म्हणून सांगितलं. म्हणजे जे रामदासाचं जे षडयंत्र होतं शिवरायांना शूद्र म्हणण्याचं, ते षडयंत्र यांनी शाहू महाराजांच्या काळात सुरू केलेलं आहे. आणि म्हणून त्या काळात आपण जाणून घेतलं पाहिजे की यांनी गणेशोत्सव का सुरू केला. गणेश शिवजयंती त्यांनी सुरू करण्याचा काही संबंधच नाही. पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी सुरू केली. का केली? की त्यांना शिवरायांचा पुतळा शोधून काढावा लागला, समाधी शोधून काढावी लागली. का शोधून काढावी लागली? कारण की पेशव्यांनी जेव्हा त्यांची सत्ता प्रस्थापित केली त्यावेळी त्यांनी शिवरायांच्या सगळ्या खुणा बुजवून टाकल्या, दप्तर जाळून टाकलं. म्हणजे यांचं कपट बाहेर येऊ नये म्हणून त्यांनी शिवरायांचं दप्तर जाळून टाकलं आणि शिवरायांची जी समाधी होती ती बुजवून टाकली.
पण महात्मा फुल्यांनी ती समाधी शोधून काढली. शिवरायांबद्दल त्यांनी अभ्यास केला आणि मग शिवरायांच्याबद्दल जनजागृती सुरू केली. संपूर्ण बहुजन समाज, मराठापासून दलितापर्यंत सगळ्यांना एकत्र आणलं त्यांनी. सत्यशोधक समाज घडवला. त्यावेळेस ब्राह्मण आपल्या लोकांना भयंकर लुटत होते. म्हणजे पेशवाईचा काळ नुसता संपला होता, पण पेशवाईचं राज्य संपलं नव्हतं, पेशवाईची सत्ता संपली नव्हती. कारण ब्राह्मण स्वतःला श्रेष्ठ समजत होते आणि सगळ्यांवर राज्य करण्याचं त्यांचं चाललं होतं. खोटं नाटं सांगायचं, तुझ्या तुझ्या मागं शनी लागलाय, साडेसाती लागली, तू अनुष्ठान कर. म्हणजे शेतकऱ्याला अनुष्ठान करण्याच्या नादाने त्याची शेती घाण ठेवायला लागायचे, वारंवार खर्च करायला लावायचे. ते खर्च ब्राह्मणच लुटायचे, खायचे ब्राह्मणच. शेती घाण ठेवल्यामुळे कुणाकडे घाण ठेवणार? ब्राह्मण सावकार सावकार. मग ते तो ब्राह्मण सावकार ती शेती जप्त करणार आणि आपल्या नावे करणार. तुम्ही कोर्टात गेला तर कोर्टात वकील ब्राह्मण, जज ब्राह्मण, सगळा तो सगळा पेशवाईचा कारभार चालला होता. आणि यामुळे संपूर्ण बहुजन समाज एकदम नागवला जात होता ब्राह्मण पुरोहिताकडून. म्हणून महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाज सुरू केला आणि त्याद्वारे संपूर्ण ब्राह्मण पुरोहितशाही नष्ट केली. त्याच्यासाठी त्यांनी आधार केला शिवजयंतीचा. शिवरायांचा आदर्श दिला त्यांनी. त्यामुळे त्यांनी शिवोत्सव सुरू केले. शिवोत्सव दहा दहा दिवस व्हायचे आणि त्याला इतके लोक जमायचे, सगळे लोक एक दिलाने राहायचे. आणि त्यांनी ब्राह्मण पुरोहितशाही बंद केल्यामुळे ब्राह्मणांना खायचे खायचे वांदे आले. मग ते रडायला लागले, ते टिळकाकडे गेले. आता टिळक त्या सगळ्या ब्राह्मणांचा खरा पुढारी, तो देशभक्त नाही, ब्राह्मण भक्त, ब्राह्मणवीर आहे तो, ब्राह्मणांचा पुढारी आहे. त्यांनी पाहिलं की अरे आपल्या बांधवांना उपाशी मारलं जाते, पुरोहितशाही नष्ट केली जाते. मग त्यांनी कंबर कसली, त्यांनी म्हणले हे का निर्माण झालंय, पुरोहितशाही का नष्ट केली? तर महात्मा फुलेंनी शिवरायांचा आदर्श देऊन सत्यशोधक समाज सुरू केला आणि त्याद्वारे पुरोहितशाही नष्ट केली. ती पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी ह्या भट मान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला. शिवजयंती बंद पाडली, शिवोत्सव बंद पाडला आणि त्यांनी गणेशोत्सव सुरू केला. तो हा गणेशोत्सव केवळ ब्राह्मण हितासाठी होता, बहुजनांच्या अहितासाठी होता, बहुजनाचं वाटोळ करणारा होता, बहुजन ब्राह्मण गुलाम करणारा होता. आणि म्हणून पुन्हा एकदा याने महात्मा फुलांच्या क्रांतीला भटमान्य टिळकाने प्रतिक्रांतीने उत्तर दिलं. त्या प्रतिक्रांतीला एका पुन्हा एकदा क्रांतीने उत्तर देण्यासाठी आपण गेले सहा वर्ष शिवोत्सव सुरू करतो. इकडं गणेशोत्सव सुरू होतो, त्याच वेळेस आपण शिवोत्सव सुरू करतो आणि लोकांना शिवरायांचा पराक्रम, शिवरायांचे विचार मांडून पुन्हा एकदा प्रेरित करण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर याही वर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ते तिकडे गणेशोत्सव करतात, आपण शिवोत्सव करायचा आहे आणि याची दखल सगळ्यांनी घेतली पाहिजे. आता समजा ज्यांना आत्ताच शिव गणेशोत्सव बंद करता येत नाही त्यांनी आम्ही केलेली शिववंदना सुरू करावी, गणेश वंदनेच्या ऐवजी शिववंदना सुरू करावी. हळूहळू त्यात तुम्ही बदल करू शकता. गणेशोत्सव मंडळाला तुम्ही शिवोत्सव मंडळ लिहू श- करू शकता. गणेशोत्सवाच्या निमित्ताने के केलेली वर्गणी तुम्ही शिवोत्सवासाठी वापरू शकता. अनेक कल्याणाच्या गोष्टी करू शकतात. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा की भटमान्य टिळकांनी गणेशोत्सव यासाठी सुरू केला की त्यांना बहुजनाची पिढी बर्बाद करायची होती. हा मी राष्ट्रद्रोहोत्सव म्हणतो, कारण की हा राष्ट्रद्रोह आहे, हा उत्सव राष्ट्रद्रोहोत्सव आहे. कारण की गणेशोत्सव जवळ आल्यानंतर महिना दीड महिना बहुजनातली पोरं वर्गण्या गोळा करत फिरतात. सुरुवातीला चहा आणि इडली असती, पैसा जमा झाला की दारू आणि बिर्याणी असते. मग दहा दिवस पत्ते खेळत बसतात, मग जुगार येतो, दारू येते. जो विद्यार्थी दीड महिना कॉलेजचं तोंड पाहत नाही, शाळेचं तोंड पाहत नाही, त्याला दीड महिन्यानंतर शाळेत आणि कॉलेजमध्ये जावंसं वाटत नाही, तो शाळा कॉलेज सोडतो आणि तो गुंड म्हणतो. गणेशोत्सवामुळे हजारो गुंड तयार होतात आणि हजार गुंडामागे एक नगरसेवक तयार होतो आणि त्याला तो पुन्हा त्या नऊशे नव्याण्णव यांना बहुजन पोरांना पुन्हा गुलामच ठेवतो. का त्याला असं वाटतं यांच्या यांना गुलाम ठेवल्यामुळे यांच्या जीवावर आपण नगरसेवक होतो. तर हे जे चालू केलेलं आहे, आपली संपूर्ण पिढी बर्बाद करण्यासाठी चालू केलेलं आहे. हा काय कोणाचा गणपती काय कोणाचा विघ्नहर्ता नाही आहे, कधी कोणाची विघ्न त्यांनी हरते हरलेली आहेत. हे बामणांचा हा देव आहे, हा पेशव्यांचा देव आहे आणि पेशव्यांनी आपल्या उरावर बसवला, त्याचे काम उरावर बसण्याचं टिळकांनी केलं. आपण याला हाकलून दिलं पाहिजे, हद्दपार केलं पाहिजे. पूर्वी कसं बहुजनांच्या घरावर म्हणजे तुळजाभवानीचे मूर्ती असायची, शिवरायांची मूर्ती असायची, पण आता सगळे प्रत्येकाच्या घरात सोंडधारी बसलेला आहे. तो जणू काय यांचं कल्याण करतो. अरे कल्याण तुम्हाला माणसात आणलं कोणी, तुम्हाला तुम्हाला चांगले दिवस दिले कोणी, आणि तुम्ही गुलामी करताय कोणाची. तर ही जी गुलामी भटमान्य टिळकांनी या सोंडधारेची करायला आपल्याला लावलेली आहे, आम्ही तर त्यातून मुक्त झालो. आमचं काय वाकडं करत नाही, तो सोंडधारी करत नाही, तो शनी करत नाही, आणि कुठले तेहतीस कोटी काय आमच्या नादी लागायला तयार नाहीत. आमचं नाव ऐकलं की पळून जातं. त्यामुळे जे जे शिवरायांच्या, महात्मा फुलांच्या, बुद्धा बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या नादी लागतील ना, येऊन अण्णाभाऊंच्या नादी लागतील ना, ते त्यांच्याकडून पासून आहे ना हे तेहतीस कोटी देव लांब पळतच राहतील. आणि म्हणून याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर शिवोत्सव त्याला एक फार मोठा मार्ग आहे. आणि म्हणून सगळ्यांनी गणेशोत्सवाच्याच दिवशी शिवोत्सव सुरू करावा. आणि त्यांना गण शिवोत्सव काय आहे याची माहिती हवी असेल त्यांनी धम्मभूमी देवरूला यावं. रोज संध्याकाळी त्यांना शिववंदना दिसेल. आम्ही केलेली शिववंदना तुम्ही जर का ऐकले ना तर तुम्ही हे गणेशवंदना फेकून द्याल. तर तुम्ही ते तसं करावं, गणेशवंदना फेकूनच दिलं पाहिजे, ब्राह्मणाचं वर्चस्व फेकूनच दिलं पाहिजे, त्या टिळकांचं षडयंत्र पराभूतच केलं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी शिवोत्सवाला येऊन शिवोत्सवाच्या समोर म्हणजे सामील झाला पाहिजे, शिव शिवबांच्या समोर नतमस्तक झालं पाहिजे. एवढंच मी आपणासमोर एवढं सांगतो आणि आपल्याला आवाहन करतो की आपल्या आपल्या घरामध्ये, आपापल्या वस्त्यामध्ये, आपापल्या गावामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये शक्यतो गणेशोत्सवाच्या काळातच शिवोत्सव सुरू करा, दाखवा आम्ही तुमचे गुलाम नाही, आम्हाला आम्ही फक्त शिवांसमोर वंदन करणार हे या निमित्ताने दाखवा, असे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.